तिरंगा रॅलीच्या बद्दल बोलत असताना जर आपणच सर्व जर गोष्टी अतिशय बारकाईने जर जाऊन पाहिल्या, पहिली गोष्ट आहे का ज्या गावांमध्ये ते जातात आहेत त्या गावांमध्ये जात असताना डीजे कोणाचा, बँडबाजे कोणाचे, उचलून घेणारा व्यक्ती कोण, उचलून घेणारा व्यक्ती कोण, फेटा बांधणारा व्यक्ती कोण, हे जर पाहिलं तर हा सर्व ताफा ते बरोबर घेऊन फिरताना दिसतात ते. आणि मग एकीकडं साध्या सोप्या भाषेत आपल्याकडे म्हण आहे, माझाच माईक आणि माझाच ऐक, या पद्धतीची जी काही भूमिका आमदार महोदयांची आहे ती आपल्या सर्वांना या ठिकाणी दिसून येते. राहिले माझ्या पक्ष बदलीचा, मी आत्तापर्यंतच्या माझ्या भारतीय जनता पक्षाच्या जेवढ्या रॅल्या झाल्या असतील किंवा बैठका झाल्या असतील या बैठकींमध्ये अतिशय स्पष्टपणाने मी या ठिकाणी सांगितलेलं आहे का मी शेवटच्या माझ्या म्हणजे आपण म्हणतो ना निवडणुकीची जोपर्यंत तिकीट डिक्लेअर होत नाही त्या दिवसापर्यंत किंबहुना त्या दिवसापर्यंत पक्षाकडं दावेदारी मी मागणार आहे. आणि ज्या दिवशी मला पक्ष सांगेल का तुम्हाला काय पुढचा जो काही विषय असेल तो सांगेल, सांगितल्यानंतर जी भूमिका असेल ती कार्यकर्त्यांशी बरोबर भूमिका ठरवू आणि निर्णय घेऊ, एवढं जाहीर आहे त्याच्यातलं. मी काय लपून ठेवलेलं नाही का मी कुठं जाणार आहे का येणार आहे का काय हे सांगायची गरज नाही. मी माझी जी भूमिका आहे ती अतिशय स्पष्ट आहे का शेवटच्या निकालाची ज्या दिवशी तिकीट जाहीर होतंय त्या तिकीट जाहीर होईपर्यंत मी भारतीय जनता पक्षाचं अतिशय प्रामाणिकपणे काम करणार आहे. आणि हे काम करत असताना पक्षाने ज्यावेळेस मला जर उमेदवारी दिली तर पक्षाला या मतदारसंघातून आमदार देण्याची माझी भूमिका आहे का या मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचा आमदार या ठिकाणी या कमळ चिन्हावर निवडून यावं या भूमिकेतून आम्ही काम करतोय. आणि जर या ठिकाणी काही वेगळा काही निर्णय झाला तर अतिशय स्पष्टपणे आपल्या सर्व चॅनलवर देखील सांगतो आणि यापूर्वी देखील मी सांगितलेलं आहे का उद्या जर या ठिकाणी मित्रपक्ष म्हणून जर आमच्या मध्यंतरी तुम्ही पाहिलं असेल आमचेच पक्षाचे गटनेते यांनी एक भूमिका मांडली होती का हे तिकीट अमक्या अमक्याला जाणार आहेत, थोडक्यात किरण लहामटेंना जाणार आहेत, अशी जी काही भूमिका सांगितली होती त्या भूमिकेवरून अतिशय स्पष्टपणे माझी भूमिका सांगितली होती. जर असं कदाचित घडलं असं कदाचित घडलं तर मित्रपक्ष म्हणून जरी त्यांना उमेदवारी दिली तरी त्यांचा प्रचार मी करू शकत नाही. आमचा कुठलाही कार्यकर्ता अतिशय भारतीय जनता पक्षाचा अतिशय प्रामाणिक असलेला कार्यकर्ता हा किरण लहामटेंचं काम करणार नाही. या बाबतीतला आमचा बैठक घेऊन निर्णय झाला आणि त्या बाबतीतले निर्णय आमच्या तालुका अध्यक्ष असतील, जिल्हा कार्यकारिणीची आमची मंडळी असेल, यांनी देखील अतिशय स्पष्टपणे या भूमिका टेलिव्हिजनवरही मांडल्यात आणि मीडियामध्ये देखील दिलेलं आपल्याला या अगोदरही आपण पाहिलं असेल. ही भूमिका अतिशय स्पष्ट आहे का मित्रपक्षाला जर तिकीट गेलं आणि जे मित्रपक्ष सातत्याने हा पक्ष कमजोर कसा होईल, हा पक्ष भारतीय जनता पक्ष या तालुक्यामध्ये कमजोर कसा होईल? मग मित्रपक्ष म्हणून ज्यावेळेस आम्ही म्हणतो की खासदारकीला जे काही उमेदवारी दिली होती, या उमेदवारी दिलेल्या उमेदवारीमध्ये नरेंद्र मोदी साहेबांचा उमेदवार पाडायचा या दृष्टिकोनातून माननीय आमदार महोदयांनी जे काही काम केलेलं होतं त्या कामाला आणि त्यांनी केलेलं जे काही मागची कामगिरी आहे या कामगिरीला विरोध म्हणून आम्ही सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते माननीय जर तिकीट जर त्यांना गेलं तर लहामटेंच्या विरोधात सर्व कार्यकर्ते आमचे काम करतील.
पत्रकारांना एक प्रश्न आहे.